शूरवीरांची आहे धरती, वीर शिवाजीराजे पालनहार. शूरवीरांची आहे धरती, वीर शिवाजीराजे पालनहार. मावळ्यांच्या मनात जागवला अभिमान, असा हा राजा महाराष्ट्राची शान, असा हा राजा महाराष्ट्राची शान. तलवारीला साथ पाहिजे ढाळ्याची, दिवाला साथ पाहिजे साथीची आणि आपल्या स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी साथ पाहिजे आपल्या टाळ्यांची, साथ पाहिजे आपल्या टाळ्यांची. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. तर आता मी इयत्ता नववीतील पायल काशीद हिला तिच्या भाषणासह बोलू इच्छिते. सो प्लीज पायल.
गळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला आणि महाराष्ट्राचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. अशा या राजाला मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. मी पायल काशीद, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काही बोलू इच्छिते. राजा शिवछत्रपती, ज्या शिवरायांनी महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवला, राजा शिवछत्रपती, ज्या शिवरायांनी महाराष्ट्राला जगण्याचा मंत्र दिला, राजा शिवछत्रपती ज्यांचं नाव घेतलं की आमचं रक्त सळसळतं, ज्या शिवरायांचं नाव घेतलं की आमचं रक्त पेटून उठतं. आजही झोपलेल्या मनाला जागं करायची वेळ आली, आयुष्यात आलेलं कोणतंही संकट माघारी पटवायची वेळ आली तर शिवराय हा एकच मंत्र इथल्या प्रत्येक जनमानसाच्या मनामध्ये अधिराज्य गाजवून जातो. त्या माणसाने इथल्या मातीला नेमकं दिलं तरी काय? या 350 वर्षामध्ये अनेक माणसं आली, अनेक माणसं गेली, अनेक महापुरुष घडले, अनेक महापुरुष गेले. किराणमालाच्या दुकानात साहित्य भरावं तशी माणसं येतात आणि किराणमालाच्या दुकानातून साहित्य जावं तशी माणसं जातात. मग शिवराय या व्यक्तिमत्वात असं काय होतं की आजही इथला प्रत्येक जण माणूस त्यांना आपला आदर्श मानतो? राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की हा जय आमच्या तोंडून कसा निघतो हे आमचं आम्हालाच कळत नाही. शिवराय आमच्या जगण्याची प्रेरणा आहे. शिवराय नाव घेतलं की कोणत्याही संकटाला छाताडावर घेण्याची प्रेरणा आमच्यामध्ये निर्माण होते. आपण कोणत्या तरी चित्रपटात, कोणत्या तरी वेशभूषेत, कोणत्या तरी नायकाच्या भूमिकेत, कुठेतरी पुस्तकात वाचलेली माणसं, मग ज्यांनी प्रत्यक्ष शिवरायांना बघितलं असेल त्यांचं काय होत असेल? 18 पगड 12 बलुतदार माणसं महाराजांसोबत होती. महाराज आपल्यासोबत लढतायत, महाराज आपल्यासोबत घोड्यावर बसलायत, महाराज आपल्यासोबत तलवार चालवतायत, महाराज आपल्यासोबत गरिबाची चटणी भाकरी खातायत. ही कल्पनाच केवढी मोठी आहे. उगाचच 18 पगड 12 बलुतदार माणसांनी महाराजांवरती जीव ओवाळून टाकला नव्हता. पण आज 350 वर्षांनंतर जेव्हा महाराजांचा इतिहास चार चौकटीत बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा मात्र आपले लोक का शांत राहतात? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आरोप केला जातो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर ज्यांच्या तोंडून जय निघतो ती मनगटे का शांत राहतात? छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या जगण्याची प्रेरणा, हे आपल्या जगण्याची प्रेरणा होते.
आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारावा असा वाटतो. आपल्या इथंच औरंगाबाद नावाचं एक शहर होतं. त्या शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं. त्यावेळेस एक GR काढला गेला, नावावरून वादविवाद झाले, मतमतांतर झालं, शेवटी एक इलेक्शन घेण्यात आलं. त्यावेळेस औरंगाबाद या नावासाठी आपल्या महाराष्ट्रातून 1 लाख फॉर्म गेले आणि छत्रपती संभाजीनगर या नावासाठी फक्त 30,000 फॉर्म गेले. तेव्हा तुमची माझी ही नैतिक जबाबदारी नव्हती का हो? ज्या संभाजी महाराजांच्या नावाने अख्खा महाराष्ट्र पेटून उठतो, ज्या संभाजी महाराजांनी अख्खा पिढ्याने पिढ्या इथली कूस पावन केली, आपण जन्माला आल्यानंतर घेतलेला पहिला श्वास आणि मरताना घेणारा शेवटचा श्वास छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचीच देण आहे असं तुम्हाला वाटत नाही का? आज मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतं, मारलं ज्यांनी शिवाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंगजेबाच्या नावाने वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्यात रक्त तुमचं, अरे सळसळू द्यात रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. तुम्ही म्हणाल की नाव बदलल्याने काय होतं? कधी कुणाच्या आत्याला तुम्ही रावण नाव ठेवताना बघितलंय का? नावात काय असतं? नावात एक अर्थ असते, नावात एक किंमत असते, ती आपल्याला कळली पाहिजे आणि आपण ती जपली पाहिजे. आज आपल्या भारत देशाचा कारभार संविधानाच्या आधारे चालतो. त्याच संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेले की मी शिवरायांना माझा आदर्श मानतो. मग आज जेव्हा शिवजयंती येते तेव्हा मराठी म्हणतात आमची जयंती आली. जेव्हा बौद्धांची जयंती येते, जेव्हा आंबेडकरांची जयंती येते तेव्हा बौद्ध म्हणतात आमची जयंती आली. जेव्हा अहिल्याबाईंची जयंती येते तेव्हा धनगर म्हणतात आमची जयंती आली. हा मतभेद का मग? ज्या महापुरुषांनी कधी जाती जातीला वाटून घेतलं नाही त्यांना वाटून घेणारे काय हे आपले अवकात? आज इतिहास काढून बघा, छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले राजे होते ज्यांच्या नावापुढे छत्रपती लागतं. छत्रपती म्हणजे काय? छत्र, आईचं छत्र, रयतेचं छत्र. त्याचा पती जो रयतेची काळजी घेतो, जो रयतेच्या मनामध्ये अधिराज्य गाजवतो तो छत्रपती. काही लोकांची इच्छा अशी आहे की महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये असायला हवं. मग आपल्या गड किल्ल्यांचं काय करायचं? आपला पन्हाळाच बघा, हा पन्हाळा फक्त शिवरायांचीच साक्ष देत नाही, हा पन्हाळा छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेवटच्या भेटीची साक्ष देतो. ज्यावेळी संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना मिठीत घेतलं होतं तेव्हा त्यांना हे माहिती नव्हतं की हे आपल्या आणि आपल्या बापाची शेवटची भेट आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज खूप कमी वेळा एकत्र पाहायला मिळाले होते आणि ते शेवटचे म्हणजे आपल्या पन्हाळ्यावर. त्या पन्हाळ्याला जतन करणं ही तुमची आमची जबाबदारी नाही का हो? काही लोक बाहेर राज्यात बाहेर देशात जातात, तिथले गड किल्ले बघून येतात आणि म्हणतात वा काय सौंदर्य होतं त्या गड किल्ल्यांचं, किती डोळे दिपवणारे होते ते किल्ले, आणि म्हणतात आपले किल्ले बघा असं म्हणून ते त्यांची खंत व्यक्त करतात. त्या लोकांना मला सांगावं असं वाटतं की त्या लोकांनी त्यांचे गड किल्ले वाचवण्यासाठी हत्यारं खाली टाकली होती, शरणगती पत्करली होती. पण आपल्या माणसांनी जेव्हा आपल्या स्वराज्यावरती संकट आलं तेव्हा छाताड वर काढून किल्ल्याच्या बुरुजावरती जाऊन किल्ल्याच्या रक्षणासाठी तयार राहिली होती. त्यावेळी त्या गड किल्ल्यांच्या भिंतींनी तोफांचे गोळे आपल्या मिठीत घेतले होते. कदाचित म्हणूनच आज त्यांची ही अवस्था आहे.
काही वर्षांनी जेव्हा आपले गडकिल्ले नष्ट होतील तेव्हा तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला काय फक्त पुतळे दाखवणार आहेत का? बघ, हे शिवाजी महाराज होते, हे संभाजी महाराज होते. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वावरतीच प्रश्न विचारले जात आहेत. जर त्यांची निशाणीच राहिली नाही तर आपण आपल्या पुढच्या पिढीला काय दाखवणार? उद्या तुमचं पोरगं उठून तुम्हाला म्हणेल, बाबा शिवाजी महाराज कसे दिसायचे हो, कोणत्या किल्ल्यावरती राहायचे ते, तो किल्ला मला बघायचंय. सांगताना खंत वाटते की तुम्हाला फक्त चित्रात दाखवावं लागेल. बघ, हा रायगड, ह्या रायगडावरती आपल्या महाराजाची समाधी आहे. हा शिवनेरी बरं का, ह्या शिवनेरीवरती 350 वर्षापूर्वी एक सूर्य उगवला होता आणि त्या सूर्याने इथल्या प्रत्येक जनमानसाच्या मनामध्ये जगण्याची प्रेरणा निर्माण केली होती. हे दुर्दैव कुठंतरी आपण थांबवायला हवं. 350 वर्षापूर्वी राजस्थानातून एक पोरगं महाराष्ट्रात आलं होतं. महाराष्ट्रात आल्यावरती त्याने एका शेतकऱ्याला प्रश्न विचारला, इथं कोणी असा लोककल्याणकारी राजा आहे का जो गायकांना प्रेरणा देईल? तो म्हणाला, मी एक कवी आहे. शेतकरी म्हणाला, होय, असा येता एक माणूस आहे. नाव काय त्या माणसाचं? त्यांना माणसाचं नाव शिवबा राजा आहे. शिवबा राजा. कुठं राहतो हा तुमचा राजा? आमचा राजा स्वर्गात राहतो. स्वर्गात. स्वर्गात म्हणजे कुठं? आमचा राजा रायगडावरती राहतो. मला फक्त एकदा त्या राजाला बघायचंय. त्या राजाबद्दल खूप ऐकलंय. त्या राजाची समशेर चालायला लागली की शत्रूची जिगर होत नाही पुढे यायची. त्या राजाची निष्ठा इतकी आहे की माणसं जीव ओवाळून टाकतात त्या राजावर. मला फक्त एकदा त्या राजाला बघायचंय. राजाला बघायचंय, जा त्या जंगलातून वाट काढत रायगडावरती जा, तिथे भेटतील तुला राजे. निघालं ते 12 वर्षाचं पोरग, डोंगर दऱ्यातून कड्या कपारीतून वाट काढत रायगडावरती पोहोचलं. रायगडाच्या पायथ्याशी त्याला सेनापती भेटले. सेनापती म्हणाले, काय काम काढलंस? ते पोरग म्हणाला, महाराजांना भेटायचंय. महाराजांना भेटायचंय? काम काय करतोस तू? मी उत्तम गाणी लिहितो. मग महाराजांना लिहिलेलं एखादं गाणं ऐकव की. ते पोरग म्हणाला, महाराजांवरती गाणं लिहिलं तर मी विसरलोच की. मग जा, गडाच्या खाली जा, महाराजांवरती एक सुंदर गाणं लिह आणि मग ये. गेलं ते पोरग, त्यानं महाराजांवरती एक गाणं लिहिलं आणि ते पुन्हा सेनापतीकडे आलं आणि त्याने ते गाणं सेनापतीला म्हणून दाखवलं. सेनापती म्हणाले, वा, बहुत खूप खूप सुंदर गाणं लिहिलंयस, चल तुझी आणि महाराजांची भेट घडवून देतो. तेव्हा सेनापतींनी त्या मुलाला महाराजांच्या समोर उभं केलं. त्या मुलाने <clears throat> त्याने लिहिलेलं गाणं महाराजांसमोर सादर केलं. हे गाणं महाराजांवरती लिहिलेलं पहिलं गाणं होतं जे की महाराजांच्या दरबारात सादर केलं होतं. माझ्यासोबत टाळ्या वाजल का? इंद्रजमी जंब पर भाडव स्वंब पर भावन दंब पर रघुकुल राज है, कोणी परी वाह पर शंभुरती राह पर जसदंब राह पर राम द्विज राज है, लावा दृढ मुंड पर मृगामृत पर भूषण विदुंड पर मृगराज है. जय जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवराय.